अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आयुष्यात जर तुम्हाला कधी अगदी आपण एकटं पडलो आहे, कुणाचाही आधार नाही आहे, आता पुढे वाट सापडत नाही आहे, कसं जाऊ, काय करू, मी खूप एकटा पडलो आहे, ह्या क्षणी मला असं वाटतंय की कोणीतरी माझ्या डोक्यावर हात ठेवावा, आशीर्वाद द्यावा आणि म्हणावं की भिवू नकोस, तू चल पुढे, मी आहे तुझ्या पाठीशी, हिंमत हरू नकोस, तुला वाट नक्की सापडेल. ज्या वेळेला तुमचं आयुष्य अशा कुठल्या तरी वळणावर येतं ना, त्यावेळी हे नामस्मरण आठवा, दत्तगुरूंचं नामस्मरण. दत्तगुरू एक असे गुरु जे कायम आपल्या भक्तांना म्हणतात की घाबरू नकोस, मी कायम तुझ्या पाठीशी आहे, तू कधीही एकटा पडणार नाहीस, माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे, तू पुढे चालत राहा, हिंमत दाखव, पुढे चालत राहा, मी आहे तुझ्या पाठीशी. तर असे हे आपले दत्तगुरू जे कायम भक्तांच्या पाठी असतात. तर जर तुम्हाला ही दत्त उपासना सुरू करायची असेल, आज दत्तांचे भक्त जगभर आहेत, पण तरीही जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ही दत्त उपासना सुरू करावी, तर त्यासाठी एक उत्तम मुहूर्त आपल्यासमोर आहे आणि तो म्हणजे दत्त जयंती. येत्या गुरुवारी म्हणजेच 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंती एक असा दिवस ज्या दिवशी तीन शक्ती एकत्र आल्या आणि त्यांनी या भूतलावर अवतार घेतला. ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या तिन्ही शक्ती एकत्र आल्या आणि दत्तगुरूंचा अवतार या पृथ्वीतलावर अवतरला. तो दिवस म्हणजे दत्त जयंतीचा दिवस. तर त्या दिवसापासून तुम्ही दत्त उपासना सुरू करू शकता. दत्त उपासना करायची म्हणजे काय करायचं ह्या दिवशी? ह्या दिवशी जमल्यास उपवास करा. जमत नसेल पूर्ण उपवास करणं तर थोडा फलाहार तुम्ही करू शकता, दूध, फ्रूट्स असं काही तुम्ही खाऊ शकता. नंतर जर आपल्या घरी दत्तगुरूंची मूर्ती, फोटो जर काही असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची. देव्हाऱ्यात ठेवून केली तरी चालेल, अगदी सेपरेट मांडून केला तर अतिउत्तम. तर ह्या दत्तगुरूंसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यांना पिवळी फुलं व्हायची आणि दूध, फळं ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्या दिवशी जितकं शक्य होईल तेवढं श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. कमीत कमी एक माळ म्हणजे 108 वेळा तरी हे नामस्मरण व्हायलाच पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जितक्या माळा जमतील तितक्या केल्यास अतिउत्तम.
जवळपास जर कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन प्रसाद वाटा, म्हणजे अन्नदान करा, गाईला घास द्या. तर अशा प्रकारे तुम्ही ही दत्त उपासना सुरू करू शकता. तर आता ही दत्त उपासना फक्त दत्त जयंतीच्या दिवशी करायची का? नाही. जमल्यास हे नामस्मरण रोज करायचे. श्री गुरुदेव दत्त एक माळ तरी रोज हे नामस्मरण करायचे. बरं, तुम्हाला जर रोज शक्य नसेल तर निदान प्रत्येक गुरुवारी दत्तगुरूंचं दर्शन घेऊन त्यांची पूजा करून हे नामस्मरण आपल्याला करायचे. तर अशी ही दत्त उपासना दत्त जयंतीच्या दिवशी सुरू करून तुम्हाला ही पुढे अखंड चालू ठेवायची. दत्तगुरूंचे भक्त कधीच एकटे पडत नाही, कारण म्हणतात ना, दत्ताचीया भक्ता नाही भवचिंता. म्हणून दत्तगुरूंचे भक्त कधीच एकटे नसतात. दत्तगुरूंचा आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी असतो. तर येत्या गुरुवारी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या आमच्या सगळ्या व्ह्युअर्सना हार्दिक शुभेच्छा. माझ्या Peace Admirers च्या प्रत्येक व्ह्युअर्सना दत्तगुरूंचा आशीर्वाद कायम लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.